नेक्स्टमध्ये टाटामध्ये एकदा पॅक बॉडीमध्ये आम्हाला मागणी असते. टाटा एकदा आम्ही आणलेली आहे, 2018चं मॉडेल आणलेलं आहे.
2018.
18चं मॉडेल पॅक बॉडीमध्ये एकदा 18चं मॉडेल आपण याची ऑफर ठेवली 4,30,000.
काय सांगता भाऊ?
30,000 ऑफर ठेवलेली, कमी होऊन जाईल, लोन पण करून देऊ.
4,30,000 ऑफर आहे, बैठकीत कमी. गाडी एकदम कडक,
पूर्ण कडक गाडी आहे पॅक बॉडीमध्ये.
टायर वगैरे.
टायर तुम्ही बघू शकता, टायर म्हणजे 60% टायर आहे.
हो, तर हिची ऑफर काय दिली?
4,30,000, 30,000, 18चं मॉडेल.
4 लाख. मिनिमम किती डाऊन पेमेंट द्यावं लागेल हिला?
म्हणजे डाऊन पेमेंट भरायचं 60,000
60,000 रुपये कमीत कमी भरावं लागेल.
भरावं लागेल. येस.
नेक्स्ट.
नेक्स्टमध्ये असणारे बडा दोस्तमध्ये असणारे, बडा दोस्तला मागणी असते आमचे 23चं मॉडेल बडा दोस्त, पूर्ण क्लीनमध्ये, पूर्ण बॉडी तुम्हाला न्यू भेटणार. टायर तुम्हाला पूर्ण बटन टायर आहे हाईचे, पूर्ण क्लीनमध्ये गाडी. 23चं मॉडेल बडा दोस्त आपण ऑफर ठेवलेली आहे 8,30,000.
8,30,000 ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
येस, कमी होऊन जाईल.
टायर वगैरे कशी हिचे?
पूर्ण पूर्ण बटन टायर हिचे बघू शकता तुम्ही.
गाडीची कंडिशन कशी आहे?
पूर्ण फुल कंडिशनमध्ये गाडी, बॉडी पण आणि गाडी पण.
2000 कधीची?
23चं मॉडेल. नंतर पुढं आपण येऊ,
तर भाऊ, आता स्टॉक तर असा फुल भरलेला आहे, तर दसऱ्यासाठी फुल धमाल आहे वाटतं तुमचं.
पूर्ण फुल आहे, धमाले.
म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुमच्याकडे गाड्या उपलब्ध राहणार.
येस, कमीत कमी 50 ते 60,000.
50 ते 60 हजार.
येस, कुठली पण गाडी घ्या.
कुठली गाडी घ्या. हो, काय सांगता?
18चं मॉडेल 4 बोल्टीमध्ये आहे, अशोक लँडमध्ये, पूर्ण फुल कंडिशन. हिची पूर्ण बॉडी बघू शकता, पूर्ण पूर्ण क्लीन बॉडी हिची, गाडी पण पूर्ण क्लीन, हिचे टायर पूर्ण बटन येणार तुम्हाला. एक नंबर गाडी कंडिशनमध्ये, 18चं मॉडेल आपण जॉब ठेवलेली 5,40,000, 40,000.
5,40,000 रुपये ऑफर प्राईस आहे, पूर्ण लोन होणार.
येस, पूर्ण आपण तुम्हाला याच्यावर तुम्ही आणा 40,000, तुम्हाला लोन करून देऊ. 40,000.
40,000 down payment.
Yes, 40,000,
मी बोललो की पूर्ण लोन होणार आहे, तर कमीत कमी 40 द्यायचे.
40,000. येस, टायर तुम्ही पाहू शकता, पूर्ण बटन टायर हिचे, बटन टायर, 4 बोल्टी, 18चं मॉडेल, पूर्ण बॉडी पण क्लीन आहे, गाडी पण क्लीन आहे.
टायर वगैरे कसे? बटन टायर. किती बोलते गाडी? हो,
यस. नेक्स्टमध्ये आपल्याकडे असणारे 4 बोल्टीमध्ये 2020चं मॉडेल,
4 बोल्टी, 2020 मॉडेल,
20चं मॉडेल. यस, आपण याची ऑफर ठेवलेली आहे 6 लाख रुपये. आपण बैठकीत कमी करणार. 4 बोल्टीमध्ये अशोक लँड 20चं मॉडेल, 6 लाख रुपये ऑफर आहे. बैठकीत कमी करून टाकून लोन पण करून टाकू. यासाठी तुम्ही आणा 40,000.
40,000.
यस. 22चं मॉडेल 4 बोल्टीमध्ये फुल कंडिशनमध्ये, बॉडी पण आणि गाडी पण 4 बोल्टीमध्ये, पूर्ण टायरीची पूर्ण बटन भेटणार तुम्हाला. आणि आपण याची ऑफर ठेवली 7,15,000
7,15,000 ऑफर आहे.
ऑफर आहे.
2000 कधीच मॉडेल आहे?
22चं मॉडेल, फुल कंडिशन, फुल कंडिशन गाडी, गॅरंटी सहित.
22 मॉडेलची गाडी. आता तुम्ही जो काही ऑफर दिलेल त्याच्यात कमी करणार.
कमी करणार.
किती घेऊन यायचे?
फक्त तुम्ही याला आणा 50,000.
50,000.
येस, 50,000 आणा, गाडी तुम्हाला देऊन टाकू 3 ते 4 दिवस लोन झाल्यावर.
50,000 घेऊन या. हो, म्हणजे आता एखाद्याला ज्याला काही आयडिया नाही की भाऊ मी लोन करून गाडी घेऊन जाणार, तो डायरेक्ट असं म्हणू शकतो की भाऊ मला आजच गाडी घेऊन जायचं, तसं नाही होऊ शकत.
येस, फक्त तुमचे नाही नाही होत, तुम्हाला लोन झाल्यानंतर.
म्हणजे लोन ज्यावेळेस कंप्लीट होईल, तुमच्या खात्यात पैसे पडेल, त्यावेळेसच तुम्ही गाडी हँडओव्हर करणार आहे.
येस येस येस, बरोबर बरोबर.
Okay, next.
लेटेस्टमध्ये 24चं मॉडेल असणार आहे, पूर्ण क्लीनमध्ये गाडी, बॉडी पण गाडी पण पूर्ण क्लीन. आणि तुमचे टायर बघू शकता, जे टायर पण तुम्हाला नवीनमध्ये तुम्हाला टायर यायचे, पूर्ण बटन टायर यायचे. 24चं मॉडेल अशोक लेलँड 4 बोल्टीमध्ये पूर्ण क्लीन गाडी. आपण जी ऑफर ठेवलेली आहे 7,80,000.
7,80,000 ऑफर प्राईस आहे, फिक्स नाही आहे, याच्यात कमी होणार आहे.
हां, कमी होणार याच्यामध्ये. 7,80,000 रुपये ऑफर. पूर्ण बॉडी पण क्लीन आणि गाडी पण पूर्ण क्लीन, पूर्ण टायर पूर्ण बटन भेटणार तुम्हाला. 24चं मॉडेल.
किती द्यायचे भाऊ?
फक्त तुम्ही याला द्या 60,000.
60,000 द्या.
60,000 द्या, गाडी तुम्हाला भेटून जाईल. 3 ते 4 दिवसामध्ये लोन करून देऊ आपण. फक्त तुमचे डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर ठेवा.
तर भाऊ, डॉक्युमेंट्स काय लागतात त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिजे.
आधार कार्ड, PAN card, Aadhaar card, PAN card आणि लायसन या तीन गोष्टी पाहिजे आपल्याला.
लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे का?
लायसन नसलं तरी पण लोन करून देऊ, पण लायसन असलं तुम्हाला चांगली गोष्ट असते, तुम्हाला चांगलं लोन होतं, लोन होतं, म्हणजे फायदा आहे.
जास्तीत जास्त लोन होत. हो. ही पॅक डब्यामध्ये कोणती गाडी आहे?
पॅक डब्यामध्ये MH 19मध्ये असणार तुम्हाला. त्या पॅक बॉडीमध्ये 16चं मॉडेल, 16चं मॉडेल.
2016. अच्छा,
आपण याची ऑफर ठेवलेली 4,20,000.
4,20,000 ऑफर आहे. पॅक डब्बा एक सीटर आहे, सीटर दरवाजा आहे.
पॅक डब्बा आहे, दरवाजा आहे.
हो.
यस,
तर भाऊ, काय ऑफर दिला इथं?
4,20,000, 16चं मॉडेल.
4,20,000, 16चा मॉडेल, याच्यामध्ये कमी होणार, 50-60 हजार घेऊन यायचे.
हां, कमी होणार. 50 50 आणा, गाडी देऊन टाकू. 16चं मॉडेल.
Okay, next.
Yes, नेक्स्टमध्ये 13-14चं मॉडेल असणार आहे. 13-14चं मॉडेल 4 बोल्टीमध्ये असणार आहे. पूर्ण क्लीन गाडी, कंडिशन पण ही पूर्ण ओके भेटणार तुम्हाला याची. आणि डॉक्युमेंट पण तुम्हाला आम्ही ओकेच देणार आहे, ते पण तुम्हाला परत सांगतो, डॉक्युमेंट तुम्हाला पूर्ण क्लिअर देणार आहे. 13-14चं मॉडेल आपण याची ऑफर ठेवलेली 3 लाख.
3 लाख.
ऑफर आहे.
गाडी एकदम कडक.
पूर्ण कडक गाडी, पाहायचं काम नाही. MH 20मध्ये.
तर भाऊ, दोन वेळ मला एक मिनिट एक सांगा, 2000 कधीचे म्हटले तुम्ही?
13-14.
13-14चं मॉडेल.
हो.
ऑफर काय दिलेलं आहे?
3 लाख.
3 लाख, याच्यात कमी होणार.
कमी होणार.
नेक्स्ट.
22-23 मॉडेल असणार आहे 4 बोल्टीमध्ये. अशोक लेलँड 4 बोल्टीमध्ये पूर्ण बॉडी पण क्लीन असणार आहे. तुम्हाला टायर पण तुम्हाला बटन भेटणार आहेत. पूर्ण क्लीनमध्ये गाडी अशोक लेलँड 4 बोल्टीमध्ये 22-23चं मॉडेल. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 7,25,000.
5 लाख,
7,25,000.
7 लाख.
7,25,000 रुपये ऑफर भेटणार तुम्हाला, त्यात कमी कमी करू. 22-23चं मॉडेल 4 बोल्टीमध्ये अशोक लेलँड.
तर मित्रांनो, 7,25,000 ऑफर आहे. गाडी दोस्त प्लस किती बोल्टी बोलले हो?
4 बोल्टी.
4 बोल्टी गाडी आहे.
यस.
फायनल फायनल जे काही होणार आहे ते समोरामोर होईल.
यस, हो.
तर मित्रांनो, आपण नेक्स्ट गाडीकडे येतोय. नेक्स्ट गाडी कुठली भाऊ?
नेक्स्टमध्ये जितो असणार आहे 17चं मॉडेल. जितोला मागणी असते आमच्याकडे, जितो आणलं आहे आम्ही 17चं मॉडेलमध्ये. हां, आपण याची ऑफर ठेवलेली 2,90,000
2,90,000 ऑफर प्राइस आहे.
ऑफर. हो, गाडीचं इंजन पूर्ण पूर्ण टाईट आहे, त्यात कमी करू आपण.
बैठकीत कमी होणार आहे.
पूर्ण इंजन वगैरे पूर्ण टाईट आहे, गाडी पण पूर्ण टाईट आहे. तेव्हा 17चं मॉडेल 2,90,000 रुपये ऑफर आहे. तुम्ही फक्त याला आणा, तुम्ही 40,000 रुपये आणा, तुम्हाला गाडी आम्ही देऊन टाकू.
40,000 रुपये down.
Down payment, yes.
Okay, next.
2018चं model असणार आहे, MH 19मध्ये पूर्ण क्लीन गाडी, इंजन पण टाईट आणि गाडी पण पूर्ण टाईट. आपण ऑफर ठेवलेली 3,30,000. 30,000 ऑफर ठेवली.
3,30,000 ऑफर प्राइस आहे, बैठकीमध्ये कमी होणार आहे.
येस, कमी करू. यस,
तर भाऊ, हिच्यासाठी किती घेऊन यायचे?
तुम्ही आणा तेच 40,000.
कधीची गाडी आहे?
2018ची गाडी.
Okay, next.
2017चं मॉडेल टाटा झीपमध्ये असणार आहे. पूर्ण टायर, पूर्ण तुम्हाला याची बटन भेटणार आहे. पूर्ण क्लीन गाडी, गाडी पण क्लीन आणि गाडी बॉडी पण क्लीन. परत एकदा तुम्हाला तेच सांगतो, पूर्ण कंडिशनमध्ये गाडी असणार ही. टायर पूर्ण तुम्हाला बटन भेटणार आहे. टाटा झीप 17चं मॉडेल, याची आपण ऑफर ठेवलेली 1,90,000.
1,09,000.
90,000, येस.
टायर वगैरे कसे?
पूर्ण बटनमध्ये टायर.
गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये.
पूर्ण फुल कंडिशन, गाडी पण आणि बॉडी पण क्लीन.
हिच्यावर लोन वगैरे होतं?
लोन होऊन जाईल याच्यावर.
मिनिमम किती आणायचे?
आणा 40,000 सेम.
कोणती गाडी ही?
टाटा zip.
Zip Excel.
Zip XL, yes.
Chhatrapati Sambhajinagar.
Yes.
Next.
परत MH 20मध्ये गाडी असणार आहे. 18चं मॉडेल टाटा झीप एक्सेलमध्ये. पूर्ण गाडी तुम्हाला क्लीन भेटणार. तुम्ही बॉडी बघता, बॉडी पूर्ण क्लीन आहे. आपण याची ऑफर ठेवलेली आहे 2,30,000.
2,30,000 ऑफर प्राईस आहे, बैठकीत कमी होणार.
ऑफर. कमी होऊन जाईल, लोन पण करून देऊ.
टायर वगैरे नवीन आहे की?
हां, टायर पूर्ण बटन टायर हिची.
तर झीप एक्सल ही पण 2018.
जीप एक्सेल 18चं मॉडेल. 18. 18. हिची आपण ऑफर ठेवली 2,30,000.
त्याच्यात कमी होणार.
कमी होणार, लोन करून देऊ आपण.
हो. तर भाऊ, आता गाड्या खरेदी करण्यासाठी भरपूरसे लोक येत राहतात. जे कोणी फर्स्ट टाइम येणार आहे त्याच्यासाठी आपण व्हिडिओमध्ये सांगितलं की काय काय डॉक्युमेंट वगैरे लागणार आहे आपल्याला.
लागणार, येस.
आणि ही जे लोनची प्रोसेस होते, तर जसं त्यांना इथं शोरूमला येऊन डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे आणि त्यानंतर जे लोनवाले आहे, बँकवाले, ते स्वतः त्यांच्या घरी जाऊन डॉक्युमेंट वगैरे घेतील आणि लोनच्या प्रोसेसला सुरुवात करतील.
येस, व्हिजिट करणार. येस, हो.
तर मिनिमम सिबिल स्कोअर वगैरे काय पाहिजे, असं काही आयडिया तुम्हाला?
सिबिल स्कोअर तुमचा नाही, मिनिमम म्हणता तुम्हाला 650च्या वरती पाहिजे. तुमचे पेपर तुम्हाला क्लिअर, पण तुमचं सिबिलचं चांगलं पाहिजे तुमचं, तुम्ही कुठे डिफॉल्ट नाही पाहिजे.
असं नाही की तुम्ही एखादा मोबाईल घेतला, गाडी घेतली, त्याचे हप्ते इकडे तिकडे करून ठेवलेले, तशा माणसाचं लोन होणार नाही.
हप्ते केले होणार नाही, जे क्लिअर क्लिअर जे आहे ते.
हो.
येस, तुमचे.
तर भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी आहे पण सेल आउट झालेली आहे MS 47मध्ये.
अच्छा, ही पण विकलेली.
हो.